त्यांनी समोरासमोर तर यावं ना मग कमीत कमी.
हं.
हे आज करोडो रुपये, लाखो रुपये उचलून ब- पळून गेलेत हे. पण ह्यांच्यावर विश्वास म्हणून सगळे अख्ख्या परळीनं पैसे ठेवलेले आहेत ना. काय अजून तर आम्हाला कोणी विचारायला तयार नाही इथं.
हं.
तरी येऊन त्यांनी विचारायला पाहिजे, कमीत कमी चौकशी तर करावं की बाबा का बसलेत, काय नाही, कशासाठी बसले तर. आणि हे काय ते तारीखवर तारीख, तारीखवर तारीख द्यायला लागलेत ते.
किती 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 ठेव ठेवली आहे बँकेमध्ये?
माझे दहा लाख रुपयेच आहे.
दहा लाख.
हो.
आता हे काय अ, तीन चार महिन्याचा कालावधी गेला, याच्यामधून तुम्हाला काही थोडेफार का होईना दिले का त्यांनी पैसे?
काय दोन वेळेस दहा दहा हजार रुपये दिले तर काय दिले त्यांनी?
हं.
व्याजसुद्धा नाही ना ते हातामध्ये. विचार करायची गोष्ट आहे ना.
हं.
आज का ते मस्त मजेमध्ये फिरत्या खुर्चीवर फिरायला लागले तर आमच्या चुली पेटायला ब- मुश्किल झालेली आहे.
हं.
त्यांनी समोरासमोर तर यावं ना मग कमीत कमी.
हं.
हे आज करोडो रुपये, लाखो रुपये उचलून ब- पळून गेलेत हे.
हं.
विचार करायची गोष्ट आहे ना. पण ह्यांच्यावर विश्वास म्हणून सगळे अख्ख्या परळीनं पैसे ठेवलेले आहेत ना.
हं.
साठ सत्तर टक्के लोकांचे पैसे आहेत त्यांच्याकडे.
हं, हं.
हे नुसतं आपलं काय, आज चार महिन्यामध्ये पहिला व्हिडिओ पाठवला त्यांनी,
हं.
तरी देतो देतोच म्हणाले, नुसते आश्वासन द्यायला लागले.